हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज ना शेवभाजी बनवायची, तर कांदा भाजून ठेवला आहे आणि या पोळ्या होत्या रात्रीच्या, तर याचा आहे ना मला मस्त भुगा करायचा आहे गरम. मम्मीने दळून ठेवलं आहे मिरची टाकून लसूण टाकून. ते असं झोपलं. वरती चालली का? वरती इतक्यात सुकून जात्या कपडे. दादू ना आता शेव घेऊन येतोय आणि खोबरं पण घेऊन येतोय. मग तो आला का मग याचा मसाला आहे ना गरम करावा लागन, तळावं लागन, मग भाजी बनवायची मस्त. इकडे ना आता चालू होते कस्टमर, मम्मीने आयब्रो करते आणि सकाळपासूनच कस्टमर चालू झाले होते. मम्मीने आयब्रो केल्या, त्याच्यानंतर मी कस्टमरचं वॅक्स केलं. तर मी ना वॅक्स जीन्सच्याच कापडाने करते. तर मला कमेंट होती की त्या ट्रिप्स यूज करत जा, पण त्यांनी ना वॅक्स व्यवस्थित नाही होत, कारण त्याच्या त्या ट्रिप्सवरतून आहे ना सगळं वॅक्स येतं, कारण ते आहे ना कागदा टाईप असता कागदाच्या, त्याच्यामुळे. आणि जीन्सच्या याने ना डेड स्किन वगैरे सर्व व्यवस्थित निघते.
चिपकते सगळं.
प्रयोग सक्सेस झाला पाहिजे फक्त.
होणार.
आवड नसती ती अंगठी हे होती.
अगं ते ग्लुगन नाही चिटकवलेलं असेल ते.
दुसरी नाही ना निघेल मम्मी.
ती पॅके ते पण पराग कुठले? ए ते पराग त्या दुसऱ्या हाराचे तो बॉक्स आण.
याचं निघालेलं आहे.
हे इथलं निघलंय.
नाही ते जाऊ दे, ते नाही दिसणार, पण ते हाराचं कंबरपट्ट्याचं लगेच लक्षात येत दीदी.
हां, एवढं फुलंच निघलेलं आहे ते.
तीच दे लावून तो. नाही ग, एवढं फुल नाही निघेल ते.
हा हा आणती का?
बसलं हे.
हम्म.
बसला ना, थोडं सुकू दे त्याला आता.
हम्म. सुकलं ते.
सुकलं पण.
लगेच सुकतं ते.
हे पहा ना कसं पडलं पराग.
कशाचं पडलंय का ते?
हे मारलं.
पराग.
अहो कस्टमर एवढं काळजीपूर्वक नाही ना हे करेल.
आणि हे बरं दिलं शोधून शोधून मग.
ते त्या बॉक्समध्ये टाकून दिलं होतं त्यांनी ते. लहान पोरांनी ओढलं का काय काय माहिती, फुलंच तोडून दे.
दीदी ते सगळं एकत्र जॉईंट चिटकून घेऊ आपण, मग एकदाच घुसव.
सगळं हां, सगळं फुलंच तोडून दिलेलं आहे ते पूर्ण.
कसं
आण गं तो बॉक्स. गोळ्या गोळ्या
गोळ्या मारल्या कचरा त्यांनी मार.
चिकट चिकट गोळ्या आहेत.
चिकट गोळ्या आहे ते. ते सगळे पराग त्याला लावले ना. हां, आपण हे यायला लावू आता.
हम्म.
सगळं तोडून ताडून देते अहो.
घरच्या घरीच बनवायची ज्वेलरी.
अजिबात
गिरायकाने तोडायची ना आपण बनवायची.
हम्म.
बनवायची तेच चालू राहतं, नाहीतरी सेट आले का तसे ते सेट रिपेअर करत बसावं लागत.
किती भारी हा हार मला लय आवडतो.
मस्त आहे. तू काल पाहत होती ना ऑनलाईन एक.
कलरच लय छान. पाहता ते.
हे बघ कचरे ते आता एक इथं सोडा एक.
आतमध्ये मग घुसवून देशील का त्याच्यात?
हा, हे काही डायरेक्ट जातं त्याच्यात.
आपण संक्रांतीच्या वेळेस घेतली होती ही गण.
हम्म, काम आली ना बाई पण
आमच्या काय ती माहिती नाही आम्हाला.
माहितीच नाही.
हम्म, बसला आता.
हे इकडचं कुठलं काढलं होतं?
हे काय, हे पण असंच खुश होईल.
हा,
हा.
त्याच्यात टाकामध्ये एकदम थोडं टाकलं तरी ते चिटकून जातं.
हम्म, पण मग आपलं भक्कम
हम्म. भारी झालं आता.
एवढं नाही.
मम्मीने तिचा खजिना काढला जुना.
गुरगुरे करत नका.
डायरेक्ट आम्ही वरती होतं ते,
खजाना आता त्याच्यातनं एका दुसरा कॉईन भेटलं तरी चालेल आम्हाला सोन्याचा.
डायरेक्ट वरती माळ्यावर ठेवून दिलेलं होतं. भेटलं तर लय भारी होईन हो.
आई, असा खजिना भेटत राहतो कचरे ताई. या बा, याच्यात पुस्तक देवाचे बर का.
पार्टीच मग. कोकिळा व्रत.
हा,
हे काय व्रत वैकल्य.
हे ना.
हम्म.
हम्म, नरेंद्र महाराज लीलामृत ते. या बा, या बोधकथा. हा, जनरल नॉलेज, माझी जुनी बॅग,
जाऊ दे.
भरपूर आहे.
बडबड गीत पोरांचे,
घर घर घरात ढीग
मम्मीचे बडबड घेत.
माझी माझी शाळा निबंध, किती काय जपून ठेवले पा बरं.
लागले पुस्तक.
हे बा, घरचा वैद्य, औषध उपचार घरी. हे बा, आता तुम्हाला इथून पुढं सगळं हे छोटे छोटे हे ब्लाऊज पीस.
ब्लाऊज पीस आहे त्याच्यात.
हा,
तो खात्याच्यात एवढा संपवून ठेवलाय.
हे बा, हे हा रुमाल आहे ना, कमीत कमी पंधरा दहा ते पंधरा वर्षापासून विणते मी.
अजून विणतातच आहे.
अजून नाही झाला. हा, हे बा, सुई त्यालाच आहे अजून अजून झाला नाही तो, कधी पूर्ण होईल.
माझ्याकडे लय लवकर आहे, मला कॉम्बिनेशन करून शिक दाखवशाल का?
हा हा, करू ना आपण. हे बा,
मी मला वाटतं पिशवी इथंच आणून ठेवायची मागच्या सारखी ती.
हे विणकाम.
किती भारी ते.
मग तो खालचा बघू दे.
हा तो कलर
तो राहिलाय का?
हा, नाही, हा एक झालेला आहे आणि हा अर्धा आहे अजून.
हा तो राहिला का? हा हा मस्त आहे ना.
कलर किती छान आहे.
हा, हे उरेल लोकरीचे हे तोरण केले दरवाजाला ना, त्याचे उरलेले लोकरी ते.
नाही छान आहे की अहो.
हे बे, त्याच फुलं बनवायचे.
तिची टोपी.
हे त्याचंच फुलं बनवायचे त्याला.
हा ए मस्त आहे.
हे झुल्याच्या काठ्या, मेहंदीचे पुस्तक,
मेहंदीचे पुस्तक.
बघू डिझाईनचा.
हो, डिझाईन. हा, जुनी डिझाईन.
जे हे बा, रेसिपीचे पुस्तक,
हे माझ्या कोण दिले होते बघ, लग्न झाले तेव्हा आमच्या कुर्ल्याला तिथं पुस्तकांचं नाही का ते राहतात, ते बसतात बघा पेपरवाले.
रेसिपी. हे बा,
डिझाईन सगळे जुने आता.
हे बा, तुम्हाला काय बनवायचे? हां, फक्त लो घेऊन या तुम्ही बंडल, आपण बनवू सगळे आपल्याकडे.
काय बिर्याणी.
त्या एका बरणीमध्ये रिंगा पण आहे दिदी, छोट्या बरं का वरच्या.
तिरंगी ढोकळा. ढोकळा बनवायचा एक दिवशी, मी कधी बनवला नाही ढोकळा.
भारतीय व्यंजन नाही होत घरी चांगला.
नाही इनो टाकून नाही, मला माझ्या बहिणीने केला होता एकदा इनो टाकून ना.
नाही होत, होतच नाही.
नाही होतो कचरे ताई.
आणि ते टीव्हीत कसे दाखवतात मग मोबाईलमध्ये, त्यांचा
आम्ही किती
ये बा, ये भाऊ कचरे ताई.
कसं होतो? इनोपेक्षा आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकून केला तर होईल ना?
स्वयंपाक करत
हम्म, ये बा, डायरेक्ट ड्रेसचे कटिंग आहे पाहिजे मोठे.
बघू.
हा, एवढं मोठं चार्ट आहे बाई बाई.
अहो काय करते त्याला, आपल्याला वेळ नाही ना हो एवढं शिवत बसायला. आपण ब्लाऊज मध्ये जाम होऊन जात पर एवढं.
हा पायजमा माझा मी घालते तो.
सलवार हा तुम्ही घातला तो पॅटर्न हा बरं का. त्याची पट्टी हर नाही नाही
तो म्हणजे कालचा नाही, कालचा नाही, जुना, जुने नाही का
आधी घालते मी.
याच पट्टी हरवली ती कटिंगची आपली वाली.
मागे.
लय भारी पट्टी होती कटिंगची.
हो ये किती छान आहे पान हा घेर.
डायरेक्ट आयत आहे अगं दीदी, ते कापून जरी घेतलं ना असं ना असं डायरेक्ट कपड्यावर ठेवलं, आंब्रेला आहे हा.
होईल का हो कचरे ताई?
चुडीदार.
मग सगळे सगळे साईज आहे.
हा हा हे ड्रेसच आहे बरं का, हे ड्रेसचं.
हे कापून जर कापड ठेवून कापलं तर.
आंब्रेला फ्रॉक नाही हा हो.
हे बा चुडीदार नाव आहे त्याच्यावर बघा, असं बघा.
पायजमा आहे तो, फ्रंट अँड बॅक ड्रेस आहे हा.
हे बघ.
आणि हा तो सलवार जास्त प्लेटिंगचा नाही का, तो आहे हा.
हम्म हम्म
हा चुडीदार ते खाली चुन्या चुन्या
हम्म
हम्म
लेगीज सारखं.
हम्म
चुडीदार शिवलेले पहिले बरं का ड्रेस आणि ते पण आता नाही होत एवढं हो. कामाचं पार्लरमुळे लई वाढलं आपलं आता.
फ्रंट बॅक.
पार्लरचं किती काम आहे कचरे ताई. हम्म?
बाई.
चार वाजले आणि मम्मी बाजारला जायचंय, त्यामुळे ना आता ठेवला आम्ही चहा घेतो. मम्मी आणि कचरेताई जाणार आहे बाजारला. पावसात आले त्याच्यामुळे लवकरच जाणार आहे. लय काही काही नको आणू मम्मी, ना थोडं थोडंच आण.
हम्म.
डांगर असला डांगर आण.
हम्म, डांगर लय भारी राहतं चावलं तर.
दोडके असले दोडके पण आणले, दिवसात दोडकेच नाही आणले आपण.
हम्म.
कांद्याची भाजी तर बिलकुल नको.
फुकट दिल तरी कोणी आणणार नाही कांद्याची भाजी, अजिबात नाही. एखादं म्हणलं आमच्या फुकट आहे तरी नको.
मस्त चहा उकळलाय आता.
आज कोंबडा विकेले बाई मी, मला पैसे येईल कोंबडे सकाळी मस्त.
मम्मी बसले इकडं कोथंबीर निशीत. काय बावट मांजर. कचऱ्याताईंचे डबे इथंच राहिलेले.
हम्म द्यावं लागतं. भांडे घासले तू?
मम्मीने आंबे आणले. हा ते पण लक्षात नाही ते कसायचं. आज काय करायची, मटकी करायची ना भाजी आपल्याला.
काय करावं?
मटकीच करावं लागेल.
तू तर नाही म्हणतो ती मटकी नको आणू म्हणे, मी आणली.
मग आता आणली तर मग करावं लागेल.
हा ना, मग आणली, मग आता मटकीच करायची. ये कोंबड्याला टाकून.
हां मम्मीची लगेच चालू झाली स्वयंपाकाची तयारी.
अगं मग म्हणलं बसावं ब्लाऊज शिवाय वाटलं असं मला.
मटकीची भाजी उकडून घेते आधी.
आधी हा तेलामध्ये
आता थोडेच राहिले ब्लाऊज शिवायचे कस्टमरचे, परत येतील.
हम्म.
एवढे संपायचं उशीर आहे लगेच.
अजून बरेच कापायचे, दोन का तीन कापायचे, किती राहिले काहीतरी आहे अजून कापायचे.
हम्म.
पार्लरचे पण थोडे कस्टमर कमी झाले ना, त्याच्यामुळे काही नाही वाटत आता शिवायला.
हम्म. मम्मीने आंबा कापला आता. ए मला कच्चाच दिसतोय मम्मी. हा <laughs> जर का आंबट लागला पाहिजे.
गोड राहते या.
ते उद्या भारी होतील मला असं वाटतं.
हम्म. कच्चे नाही एवढे पण.
रस कर रस करायचाच नाही तो, दाद्या खात नाही, करायला लावितो फक्त.
कुठं खातो ग तो? खात नाही रस नसतो.
नाही खात, फक्त करायला लावितो तो. हे आंबे भारी राहते बर का.
कमी नाही ना ते.
हम्म. इकडे ना मी ना ब्लाऊजचे अस्तर जोडत होते, तर मम्मीला ना अस्तर जोडून दिले, कारण आणि मम्मी पण मला जास्त ना ब्लाऊज शिवून नाही देत, म्हणजे शिवूनच नाही देत शक्यतो, कारण माझी ना पाठ दुखते जास्त वेळ बसल्यावरती, परत मेकअप केल्यावरती जास्त वेळ. तर पण मग मला आवडतं, त्याच्यामुळं मी बसते टाईमपास म्हणून. साडेतीन हजारावर आहे ना? हां, तीन हजार पाचशे.
हम्म.
लावून तिची भाजी ते हलव ना मस्त. हां, ते टाक थोडंसं. लग्नातली मटकी लय भारी राहते ना, मला तीच आवड.
असेच राहते ते काय करते हेच.
थोडेसे ते शेंगदाणे बी टाकी ते वाटतं, सगट शेंगदाणे बरं का, असे सगट शेंगदाणे.
हम्म?
ते जळण मग हलव कडई एक तरी हे ती. ते मा तो मसाला ना टाकू, हे टाक मिसळ मसाला, थोडासा मटन मसाला.
फक्त हा टाकी ना मटन मसाला कशाला ग?
हा हे दोन्ही नाही,
मिसळचा दे ना कुठेही. हा नाही मिसळचा मी काढून ठेवला ना काय.
त्यानेच टेस्ट भारी लागते. संपले का गं?
ते वाफेने कशात तरी काढून घ्यायला पाहिजे.
थोडंसं मटन मसाला टाक.
तरी तिने
काय माहिती काय.
नको बाई तिखट फिके भाज्या.
हॅलो, कढीपत्ता.
ताजा ताजा कढीपत्ता आणला.
कांदा टमाटर काहीच नाही टाकलं.
नको नको, काहीच नको. कांदा तर नकोच.
त्याच कुकरमध्ये भात टाक.
दुसरा चमचा इथे याला.
कोथिंबीर मस्त ताजी ताजी. तू रेसिपी पाहिली का?
नाही, कायची
<laughs>
कशी रेसिपी बघितली?
थोडासा कूट टाकावं लागेल आहे ना ग? टाकणार आहे का?
हा.
एकदम थोडासाच. रसा लई नको धरू.
नाही, राहू दे, असंच कोरडं.
हम्म. गॅस कमीच राहू दे.
इतके म्हणजे ग ग- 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 काय म्हणतात त्याला, गाळ आहे, खूप लय गाळ आहे आमच्या तिथं, गाडी जात नाही तिकडं.
आया. हा.
मग आता आम्ही काय केलं माहिती का?
हा,
<laughs>
ठेवायला
इंटरव्ह्यू देत आहे.
मग आहे ना, हे कट केलं, व्यवस्थित टाकून घेतलं, म्हणजे भरत नाही गाडी.
हा.
बाकी
हा.
पाय ठेवायला लागते.
दुसरं काय नाही. आणि पिसुड्या पासुड्या नको दाखवू, थांब, बंद कर.
बाजार घेऊन चालले एवढ्या मेहनतीने.
अरे चुऱ्या
आमची स्कूटी तुम्ही रिपेअर करून द्या आता, लय वेळेस.
उभा घे, उभा.
हे आहे मामाचे मित्र पारखे फिटर. तर ते आले होते घरी, कारण आमची स्कूटीन ते रिपेअर करायचे. त्यांचं दुकान आहे गाड्या रिपेअरिंगचं आणि ते खूप कॉमेडी, त्याच्यामुळं त्या ते इतके कॉमेडी करते ना. आणि मग आमचा चहा झाला, आता ते निघाले होते.